अफलातून वेशभूषांनी पालक थक्क, शिपूरकर शाळेत विद्यार्थ्यांनी साकारली भारतीय संस्कृती, इतिहास आणि कल्पनाशक्तीचा अद्भुत संगम. माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या सुधाकर नारायण शिपूरकर इंग्रजी माध्यमाच्या शाळेत यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या वेशभूषा स्पर्धेने विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला, सर्जनशीलतेला आणि संस्कारक्षम शिक्षणाला नवे आयाम दिले. या स्पर्धेत सहभागी झालेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अफलातून वेशभूषा, त्यामागील विचारसरणी आणि आत्मविश्वासपूर्ण सादरीकरण पाहून उपस्थित पालक अक्षरशः थक्क झाले. शाळेचे संपूर्ण वातावरण रंग, आनंद आणि संस्कृतीच्या सुगंधाने भारावून गेले होते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच शाळेचा मुख्य उद्देश असून त्यासाठी अभ्यासाबरोबरच सांस्कृतिक, सामाजिक व नैतिक मूल्यांची जोपासना करणारे विविध उपक्रम राबवले जातात. वेशभूषा स्पर्धा हा त्यातील एक महत्त्वाचा उपक्रम आहे. यावर्षी ही स्पर्धा मोठ्या उत्साहात घेण्यात आली असून विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आणि पालकांचा सक्रिय पाठिंबा यामुळे हा कार्यक्रम संस्मरणीय ठरला. या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांनी केवळ वेशभूषा परिधान केल्या नाहीत, तर त्या वेशभूषामागील व्यक्तिरेखांची माहिती, त्यांचे कार्य आणि समाजाला दिलेले योगदानही आत्मसात केले. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, भगतसिंग, सावित्रीबाई फुले यांसारख्या थोर व्यक्तिमत्वांचे सादरीकरण करताना विद्यार्थ्यांनी देशभक्ती, सामाजिक समता आणि शिक्षणाचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. सैनिक, डॉक्टर, वकील आणि शेतकरी यांच्या वेशभूषांतून समाजातील विविध घटकांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. देवी देवतांच्या वेशभूषांतून भारतीय संस्कृतीतील श्रद्धा, कला आणि परंपरेचे दर्शन घडले. श्रीकृष्ण, सरस्वती देवी, राजाराणी यांच्या सादरीकरणाने कार्यक्रमाला पारंपरिक सौंदर्याची जोड मिळाली. त्याचबरोबर रोबोट, संगणक, स्पायडरमॅन, ड्रॅक्युला यांसारख्या आधुनिक व कल्पनाविश्वातील व्यक्तिरेखांमुळे मुलांच्या सर्जनशीलतेची आणि कल्पकतेची झलक पाहायला मिळाली. राजहंस, ऑक्टोपस, फळे, फुले, स्ट्रॉबेरी आदी वेशभूषांतून निसर्ग, पर्यावरण आणि जैवविविधतेचे महत्त्वही विद्यार्थ्यांनी अधोरेखित केले. या संपूर्ण कार्यक्रमात पालकांचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. आपल्या पाल्यांच्या वेशभूषेसाठी पालकांनी घेतलेली मेहनत, दिलेले मार्गदर्शन आणि कार्यक्रमादरम्यान व्यक्त केलेला आनंद पाहून शाळा पालक यांच्यातील सुसंवाद आणि सहकार्य अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. अनेक पालकांनी अशा उपक्रमांमुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांच्यात नेतृत्वगुण आणि समाजजाणीवेची बीजे रोवली जातात, अशी भावना व्यक्त केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल शाळेच्या व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षकवर्ग आणि सहकारी कर्मचारी यांचे सर्वत्र कौतुक करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद, पालकांच्या डोळ्यांतील अभिमान आणि संपूर्ण सभागृहात नांदणारा उत्साह पाहता ही वेशभूषा स्पर्धा केवळ एक कार्यक्रम न राहता संस्कार, संस्कृती आणि सर्जनशीलतेचा उत्सव ठरल्याचे स्पष्ट झाले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.